आणि पळूस तालुक्यातून तालुक्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांच्या कुटुंबांमध्ये लग्नाचे काही कार्यक्रम असल्यामुळे हा संपूर्ण प्रवासाचा अंतर वेळ पाहता या सगळ्या कार्यकर्त्यांच्या घरी आजच्या दिवशी किंबुना त्या लग्न सोहळ्याला भेटी देणं महत्वाचं होतं आणि एक ठिकाणी वास्तुशांत्या होत्या आणि म्हणून जेणार सुशील झाला आपण सगळेजण काँग्रेस पक्षाच्या विनंतीला मान देऊन मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे अभारे आज इथं प्रास्ताविक करत असताना माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या पडूस नगरपालिकेची निवडणूक होत असताना गेल्या अनेक दिवसांपासून मी पडूस शहरातलं वातावरण पोहोचतोय नगरपालिकेची निवडणूक लागली की आपल्या लोकशाहीच्या पद्धतीने अनेक पक्ष अनेक उमेदवार इच्छुक असतात आणि काँग्रेस पक्ष हा लोकशाहीला मानणारा पक्ष काँग्रेस पक्षामध्ये सर्व जाती धर्मातील लोकांना आदराने प्रेमाने वागणूक दिली जाते प्रत्येक कार्यकर्त्याला मान सन्मान दिला जातो प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा त्याचं म्हणणं ऐकलं जात ज्या आम्ही मुलाखती घेतल्या वीस उमेदवारांसाठी त्यावेळेस चौऱ्याऐंशी उमेदवारांनी मुलाखती दिल्या होत्या म्हणजे काँग्रेस पक्षामधून निवडणूक लढण्यासाठी प्रत्येक प्रभागातून जवळजवळ चार ते पाच उमेदवार इच्छुक असतात आणि याच्यात उमेदवारी निवड त्याला करणं हे एवढं काही सोपं नसत आपला प्रभाग क्रमांक दोन मधून स्वर्गीय काशाबानी या परिसरातून पदू शहराचं राजकारण केलं तालुक्याचं राजकारण केलं ते जिल्हा परिषदेवर गेले जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सभापती पद भूषवलं आणि या परिसरात कालच्या चौकात तुम्ही अण्णा बसत राहायचे आणि कार्यकर्त्यांच्या दैनंदिन अडचणीमध्ये लोकांच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहण्याचं काम करत होते तर विशाळराव अण्णांचे चिरंजीव म्हणून जरी रक्ताने वारसदार असले तरी अण्णांच्या दुःख दिनानंतर ते त्यांचं काम सातत्याने चालू ठेवत होते मी त्याला माझा दाखला भाऊ मानतो आणि गोष्टीमध्ये विशाळराव आपल्या समाजाचे आपल्या लोकांचे प्रश्न ते सातत्याने माझ्याकडे मांडत असतात परंतु जेव्हा उमेदवारीचा प्रश्न दिली सांगितलं बाळासाहेब पक्षाची उमेदवारी देण्यास अशा मुलगा म्हणून विषाणवी म्हणून जरी तयार असल्या सगळे पक्ष तरी माझी इच्छा आहे असं त्यांनी स्वतःहून सांगितलं की तुम्ही रोहितला संधी द्यावी रोहितला आज पक्षाची उमेदवारी दिली

तुम्हाला या ठिकाणी समोर उभा केले आहे आमच्या भगिनी कोमल सदामध्ये या राहुल सदामध्येच्या पत्नी आहेत राहुल सदामध्ये सुद्धा सातत्याने सामाजिक कार्यामध्ये लोकांच्या प्रश्न सोडवण्यामध्ये आग्रही असतात संपर्कात असतात शेवटी प्रत्येकाच्या मागे प्र, आपापला प्रपंचाचा संसार असतो जोपर्यंत राजकारणाचा नाद लागत नाही तोपर्यंत खरं

आणि अनेक गोष्टींचा विचार केल्यानंतर ही आमची भगिनी कोमन सदामतीची उमेदवारी मला सदामती कुटुंबातील आणि माझ्या आणि समाजातील लोक हे गेल्या आज पस्तीस वर्षापासून पतंग्राजी कदम साहेब विश्वजित कदम आमच्याशी सगळ्यांशी संबंधित आहे सदामध्ये कुटुंबातल्या सगळ्या लोकांचं सदामधे भाऊकी समाजातील आमच्या सर्व लोकांचं भावनिक नात आहे आणि मला अभिमान आहे की ज्यावेळेस पोलीस मध्ये कुठल्या समाजाला सर्वात जास्त न्याय नोकरीच्या माध्यमातून ज्या ठिकाणी विश्वविद्यापानी पत्रिका साहेबांच्या संस्थेमध्ये दिला असं मला साध असं वाटलं तर मी अभिमानाने त्या ठिकापणाला सांगेल की मनुष्य शहरामध्ये सर्वात जास्त नोकरीचा न्याय हा मी सदा म्हणजे भाव घेतलेला सर्वात आमच्या या समाजाचा आम्ही दोन गरीब कुटुंबाचा लोक नाही हे कारण सांगण्याचं की पत्राजी कदम साहेबांनी सुद्धा नेहमी सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत ठेवून आयुष्यभर समाजकारून राजकारण केलं आणि त्याच्या प्रतिजी म्हणून आज या समाजातले अनेक लोक आपल्यामध्ये या ठिकाणी आज आपल्या परिवारातले सदस्य म्हणून वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करतात त्याचं मला करतो आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्या सगळ्या सदामध्ये समाजातील लोकांना विनंती की आपली एक बहीण आहे आपली जी मुलगी आहे या नजरेतून आपण या भगिनीकडे बघितलं पाहिजे आणि सगळ्या समाजाने नुसतं एक मुखी एक पाठिंबा हा तिच्या पाठीशी तर उभारा उभा करावा परंतु या वर्गातील इतर जाती धर्मातील लोकांच्या बरोबर घेऊन सुद्धा एक वातावरण चांगलं उभा करावं आणि या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी एक चांगलं या ठिकाणी आज जनमत आपण सर्वांनी उभा करायला पाहिजे खरं पाहिलं तर अनेक गोष्टींचा उल्लेख

पुढाकार घेऊन आज पतसंस्था चांगली चालवत आहे पण केवळ पतसंस्था चालवणे नव्हे तर या परिसरातल्या लोकांशी संपर्कात राहून त्यांचे काही प्रश्न सोडवण्याची भूमिका अभिजित मला या मानला पाहिजे की जेव्हा पक्षाचा निर्णय म्हणून झाला तेव्हा त्यांनी त्यांच्या कुटुंबाच्या वतीने त्या भावना व्यक्त केल्या पण ज्यावेळेस मी महेंद्र आप्पा आणि पक्षाचे नेते आम्ही त्यांच्याशी बसलो तर त्यांनी सांगितलं बाळासाहेब जो काही पक्षाचा निर्णय असेल तो आम्ही या प्रमाण मानून या ठिकाणी आज उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना त्याच्या प्रचारात आम्ही नुसतं बोलून थांबले नाही तर गेल्या काही दिवसांपासून मी आज प्रत्यक्षपणे डोळ्यांनी पाहतोय की आज प्रत्यक्षपणे उतरून आज या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारात ते सक्रियपणे या ठिकाणी सहभागी राहत आहेत पुढचे पाच सहा दिवस आणखी महत्वाचे आहेत आता डोळ्यात तेल टाकून आपल्या सगळ्या आमच्या माता केला जवळजवळ सत्त्याण्णव कोटीचे विकास निधी या गेल्या सात आठ वर्षामध्ये पलूस शहरामध्ये पलूस नगरपालिकेच्या काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांच्या माध्यमातून खर्च केला सदोतीस कोटीची पाणी योजना मी राज्याचा राज्यमंत्री असताना म्हणून मंजूर करून घ्या कोटीची पाणी योजना ही का देण्याचा निर्णय घेतला नगरसेवक आमचे कार्यकर्ते त्याचा सातत्याने करत होते परंतु आता छोटं शहर राहिलं नाही तर आता ज्या पंचवीस तीस हजार लोकसंख्येचा असणार हे शहर आहे की येणारा काळ चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकसंख्येचं शहर होणार आहे आणि अशा आपल्या शहराला लोकांना आपल्या सर्व लोकांना पाणीची सोय ही उत्तम झाली पाहिजे या दृष्टीने ही सदोतीस कोटीची पाण्याची योजना राज्यमंत्री असताना महाराष्ट्रात करोनाचा कालावधी असताना ही खास बाब म्हणून मंजूर करून आज विरोधात घेण्या ठिकाणी काही बोलायला ठिकाण नाही जाणीवपूर्वक कुठेतरी चुकीच्या गोष्टी लोकांमध्ये अपप्रचार करून गैरसमज निर्माण करून या ठिकाणी आज आपली दिशाभूल करण्याचा ते प्रयत्न करतात आज या लोकांना आठवत नाही पतंगजी कदम साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साला हे अखंड गाव जे शेतकऱ्यांचे उद्योग बंद पडले होते त्या एमआरडीसी बंद पडलेल्या उद्योगाला साहेब उद्योग मंत्री असताना जवळ तीनशे कोटीची सबसिडी दिली होती आणि त्या उद्योजकांना आधार दिला त्यातून पुन्हा ते उद्योजक उभे राहिले त्यातून अनेक कामगारांचा प्रपंच कुटुंब उभं कुठे उच्चार करतो नगरपालिकेत काम नाही झालं का काम नाही झालं नेहमी एक मराठीत म्हण आहे की जेव्हा आपल्या घरामध्ये पाण्याचा ग्लास पडला जातो आणि तो पूर्ण अर्धा ग्लास पडला जातो तर लोकांना सोय पडते की तो रिकामा ग्लास बंडो भरलेला आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती करायची की काम आज आमच्या या ठिकाणी अभिजित इतर कोण काकांनी बाकीच्या सर्व नेत्यांनी निशा गावनी वाचून दाखवून कोण तरी इथं काय कोण असं इथं असं वेगळं बसलं नाही की त्याला झालेल्या जा कामांचा या ठिकाणी प्रत्यक्ष फायदा झाला नसेल गेले दोन वर्ष प्रशासक होता अहो प्रशासक कुणी नेमला राज्य सरकारची नेमकी भूमिका काय होती का लोकशाहीतला या चाळीस वर्षांच्या संस्थांच्या निवडणुका दोन अडीच वर्ष तुम्ही लांबवल्या कशासाठी लांबवल्या कारण या ठिकाणी प्रशासकाच्या माध्यमात राज्य सरकारचा काही वेगळा हेतू होता निवडणुका त्यांना घ्यायच्या नव्हत्या आदेश दिला पत्रकार सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की तुम्हाला आता राज्य सरकारचं कौतुक आम्ही ऐकणार नाही तुम्हाला लोकांसाठी लोकशाही टिकवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका घेतल्या पाहिजेत मग नगरपालिकाच्या या निवडणुका जाहीर झाल्या अजून सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा महानगरपालिकेमध्ये अजून उघड भिजतच आहे अठ्ठावीस तारखेला पुन्हा सुप्रीम कोर्टाचा निकाल पण जाणीवपूर्वक लोकांच्या हातात सत्ता द्यायची नाही जे तळागाळात काम करणारे वेगवेगळ्या जाती धर्मातले आमचे तळातले कार्यकर्ते आहेत त्यांच्या हातात सत्ता द्यायची नाही हा घट कारस्थान हे राज्य सरकारचं आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगायचंय की दोन वर्ष त्याच्या आधी जी जी कामं झाली त्या कामात सगळ्या आमच्या नगरसेवकांनी नक्कीच सांगितलं

आपल्या साहेबांवर टीका केली अरे म्हणजे इलेक्शन कुठली नगरपालिका या नगरपालिका शहराच्या विकासामध्ये अनेक लोकांनी योगदान दिले साहेबांचं योगदान किती प्रचंड मोठा या भरुच शहरातल्या प्रत्येक नागरिकाला स्वर्गीय वसंतराव पुजारी योगदान अत्यंत महत्वाचं आहे स्वर्गीय खशाबा असेल स्वर्ग राजाराम सदामत यांचा असेल स्वर्ग अमरमाऊनचा असेल स्वर्गीय घोटादा असेल बाबू इस असेल पण या सगळ्या नेत्यांचं योगदान असताना आमच्या पैकी कधी पुन्हा टीका केली विरोधकांच्या विशेषतः जे नेते दिवंगत झाले त्यांच्यावर आम्ही काय बोललो पण आज कुणीतरी एक भट्टूच माणूस आणायचा आणि त्याच्याकडनं काहीतरी बोला लावायचं आणि आपल्या साहेबांवर टीका करायला लावायची आज म्हणजे विरोधकांच्या पायाची वाळू घसरून चालली आहे ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून मी आम्हाला सर्व विनंती करायची की ही इलेक्शन ही पलुच्च विकासाची थी। थी साहँगा साहँगा साहँगा। ही इलेक्शन केलेल्या कामाच्या दिलेल्या पोच पावती ही हो इलेक्शन पुढील पाच वर्ष पत्रावजी कदम साहेबांचं हे पलू आहे पतकरावजी कदम साहेबांनी एका चांगल्या विचाराचे कार्यकर्ते जे घडवले त्या विचाराच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पुढील पाच वर्षाकरता पोलू शहराचा आपल्याला विकास घडवायचा याच्याकरता ही निवडणूक आहे आणि म्हणून कुठल्याही भारच्या भाषण ऐकण्याची आवश्यकता नाही जे लोक या ठिकाणी बोलतात त्यांना म्हणा केलेल्या कामांचा सुद्धा कधीतरी उल्लेख करा एवढी दाद ठेवा म्हणजे लक्षात येईल की या बोर्डामध्ये किती काम झाली म्हणून आपल्या सर्वांना मला हात जोडून विनंती की ही इलेक्शन लढत असताना येणाऱ्या शेवटच्या दोन तीन दिवसात ती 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 कुणी काही विश्वजित कदा माझा त्यांचा टार्गेट झालेला त्या

विषय मांडतो त्यावेळेस पलूस नगरपालिकेला शब्द देतो या मतदारसंघाचा आमदार म्हणून कि पलूस शहर विकासाच्या बाबतीत स्वच्छतेच्या बाबतीत नागरिकांच्या सोयी सुविधे बाबतीत हे शहर हिंदुस्थानाच्या नाकाशना निश्चितपणे शब्द निश्चितपणे

वर्ष कदा काम करण्याची संधी द्या मी तुम्हाला शब्द देतो की वर्षात कमीत कमी कमीत कमी, कमी तीन ते चार वेळा दरवर्षी पलु शहरामध्ये आमदार या आम आमसभा घेतल्या फक्त पलू शहरातले सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न असतील ते आमसभेच्या माध्यमातून ऐकून घेऊन ते सोडवले जातील जबाबदारी मी घेतो आणि आपण सगळ्यांनी आज या यापणे उभं राहून त्यांना आज या ठिकाणी आपण आशीर्वाद द्यावा काम करण्याची संधी द्यावी आणि सगळ्या माझ्या जाती धर्मातील लोकांना विनंती की कुठली उमेदवारी आहे कोण कुठल्या समाजात जावे याची विचार करून माणूस किती चांगला याचा विचार करा माणूस आपल्या सुख दुःखात सहभागी होणार आहे का त्याचा विचार करा माणसाला आपले प्रश्न समजतात का ह्याचा विचार करा आज अशी उमेदवार आम्ही तुम्हाला देईन की जनतेच्या अडचणी समजतात आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांना आशीर्वाद द्यावे प्रचंड मता देखील निवडून द्यावी आणि दोन तारखेला हाताचा चिन्ह आहे हाताच्या चिन्हा समोर तीन उमेदवार आपल्या तिनांनाही प्रचंड मताधिका निवडून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र